Pimpri चिंचवडच्या रहाटणीमध्ये धर्मप्रसाराचा प्रकार समोर आलाय. ख्रिश्चन समाजाच्या तीन महिलांवर मनपरिवर्तन करत असल्याचा आरोप आहे. या प्रकरणी वाकड पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झालाय. तर आम्हाला मारहाण करण्यात आली अशी परस्पर विरोधी तक्रार या महिलांनीही केली आहे. रहाटणी परिसरातील एका कुटुंबाच्या घरी या महिला जायच्या आणि त्यांना बायबल वाचून दाखवायच्या. बायबलचा अर्थ समजावताना त्या आमचं मनपरिवर्तन करतायत, येशू ख्रिस्तांवर विश्वास ठेवा, बायबलवर विश्वास ठेवा असं म्हणत त्या धर्म परिवर्तन करण्याचाही प्रयत्न करत असल्याचा आरोप त्या कुटुंबाने या तिन्ही महिलांवर केला आहे. काल हा प्रकार समोर आल्यावर वाकड पोलिसात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. रूट कामटे, पूजा कलाल, चांदनी राठोड अशी त्यांची नावं आहेत. या तिघी मोलमजुरी करतात आणि रिकाम्या वेळेत बायबल वाचून प्रबोधन करत असल्याचं प्राथमिक तपासात आढळून आलंय. या तिन्ही महिलांनीही त्यांना मारहाण केल्याची तक्रार केली आहे. पहा काय आहे प्रकरण. आमचे प्रतिनिधी विकास चौधरी यांनी घेतलेला आढावा पाहुयात.
काय चाललं?
अरे काय करू राहिले?
दाखव ना काय काय
काय आहे? ओके, एक दोन तीन, एक मिनिट.
या रूम मधलं कोण आहे? काय चाललंय काय?
हा, आत
सर, आम्हाला काहीच माहिती नाही. ह्यांनी आणलं आणि बसले. आम्ही आता फर्स्ट वेळेस ते मावशी.
तुमचे कोण आहे?
त्यांच्या घरी होते परवा दिवशी.
हा, आम्हाला नव्हतं माहिती सर.
यांच्या संदर्भ कसा आहे?
काय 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 सांगत होते आता?
दोन तीन दिवसापूर्वी बाहेर कपड्याचं दुकान होतं, मला माहिती.
ते फक्त सांगत देवाचं असते तो सांगत
देवाचं पण कुठल्या देवाचं सांगत?
मारुती, गणपती,
बायबल वाच.
हा, बायबल.
बजरंगबली, बायबल.
सर, आम्ही म्हणलं त्यांना थांबू नका म्हणून, पण ते
Pimpri Chinchwad शहरामध्ये अ, धर्मांतराच्या घटना ज्या आहेत वारंवार घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अ, तसंच पाहिलं गेलं तर आळंदी येथे आणि दिघी येथे देखील अशा धर्मांतरांच्या घटना यापूर्वी घडल्या होत्या आणि आता सध्या परत पुन्हा पिंपरी येथील रहाटणीमध्ये देखील असाच काल एक प्रकार उघडकीस आलेला आहे. एका कुटुंबामध्ये अ, एक अ, दोन तीन ज्या महिला होत्या त्या ठिकाणी गेल्या आणि त्यांना धर्मांतर करण्यासाठी प- करण्यासाठी प्रवृत्त केल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. त्या संबंधित आज वाकड पोलीस ठाण्यामध्ये जे आहे ते या ठिकाणी तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. तसेच हे जे प्रकरण जे आहे या ठिकाणी अशा पद्धतीचं घडताना आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी प्रशासनाने जे आहे ते कठोरात कठोर पाऊल उचलण्याची गरज आहे.
मी ना कांबळे सर्जेराव भगवान, मी लातूर जिल्ह्यातला रहिवासी आहे. सध्या नखाते वस्तीमध्ये भाड्याने राहतो मी. आणि ना दोन महिन्यापूर्वी माझी मावशी इथे राहायला आली, अं, सुदाम नखाते यांच्या घरी. आणि मग ती बाहेर सगळं कामावरून बसली होती रस्त्यावर. अचानक त्यांना तीन महिला रस्त्यावरून जाताना दिसल्या आणि रस्त्यावरनं जाता वेळेस त्यांची ओळख झाली. मग त्यांनी मावशीला आमच्या विचारलं, तुम्ही कोणत्या गावचे, म्हणजे कुठलं तुमचं? त्यांनी लातूर सांगितलं. मग ते त्यातली एक महिला पण लातूरकडची असल्यामुळं ती ओळख वाढली त्यांची. आणि मग ते त्यांनी ना त्यांना मा- बायबल वाचून दाखवलं, म्हणजे पुस्तक आहे आमच्याकडे, तुम्ही थोडंसं ऐकता का, आमचा वेळ मागितला आणि पुस्तक वाचून दाखवलं. त्यामध्ये येशूची माहिती होती, म्हणजे ते बायबल होतं ते. त्यानंतर ना मग परत ते मावशीला चार दिवसांनी भेटल्या आणि माझी मिसेस मावशीकडे गेली असल्यामुळे ती पण तिथे होती आणि तिची पण त्यामध्ये ओळख झाली, म्हणजे मावशीसोबत ती असल्यामुळे त्या बायाने त्यांना ओळख करून घेतलं.
मग अ, त्यांनी ना त्यांना चर्चमध्ये यायला सांगितलं, चर्चमध्ये यायला सांगितलं, ते आल्या पण आणि नंतर त्यांना चर्चमध्ये घेऊन पण गेल्या म्हणे. आणि नंतर मग परत आमच्या रूमवरती अचानक एका दिवशी आले असता आमच्या बायकोने सांगितलं की परत आमच्याकडे नका येऊ, आम्हाला तुमचा धर्म, ते धर्म स्वीकारा म्हणून सांगत होत्या, आमचं धर्मांतर क- आमचं तुम आमच्या धर्मामध्ये या, मन परिवर्तन करण्याचा प्रयत्न करत होत्या म्हणून मला हे आमच्या घरून सांगितलं. आणि मग नंतर आमच्या मिसेस सांगितलं आम्ही इथं राहणार नाही, आम्हाला रूम रूम खाली करायला सांगितली मालकानं आणि आम्ही रूम सोडून जात आहे, आमच्याकडे येऊ नका. मग असं त्यांना सांगितलं. तर परत त्या काल दहा तारखेला इथे आल्या तीन वाजता, तीन वाजून पाच दहा मिनिट झाले असतील किंवा तीन वाजले असतील. तर अं, आल्यानंतर मग त्यांनी दोन मिनटं वेळ मागितला, तुम्ही असंही गावाकडे जात आहेत आणि मग आम्हाला दोन मिनटं वेळ द्या म्हणले आणि डायरेक्ट रूममध्ये शिरले. तिघीजणी होत्या त्या आणि येऊन बसल्या. आणि त्यामध्ये आमचे मावशी काका आमच्यासोबतच राहायला इथं असल्यामुळे असल्यामुळे अं, ते पण इथं होते. मग अं, त्यांनी बायबल वाचण्यास सुरुवात केली आणि मग अं, दोन मिनिटामध्ये हा प्रकार सगळा घडला. आम्ही शंभर नंबरला फोन करून पोलिसांना बोलवलं.
नक्कीच तू जरी गुन्हा दाखल केला असेल तर तुझ्यावर देखील त्यांनी एन सी दाखल केली की तू तिघींना मारहाण केल्याची तक्रार दाखल केली.
नाही, सगळ्याकडेच, कारण नखाती वस्तीमध्ये शंभर पोरं स्पॉटला हजर होते, सगळ्याकडे व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओमध्ये मी कुठं बसलोय आणि मी काय बोलतोय का मध्ये कुठे आहे सगळं त्यांना दिसतंय. त्याच्यामुळे माझं त्याच्यामध्ये त्यांना मारहाणीचा किंवा त्यांना बोलण्याचाही कुठलाही संबंध नाही.
काय मागणी?
माझी मागणी काय, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण की त्यांनी माझ्या मा- माझ्या संमतीविना माझ्या बायकोला धर्म प- परिवर्तन करण्यासाठी मन परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला, त्या- त्याच्यामुळे मी रीतसर तक्रार दाखल केलेली आहे.
काल वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रहाटणी भागामध्ये एक पीडित कुट एक कुटुंबाच्या घरी तीन महिला जाऊन त्यांचं मतपरिवर्तन करत होते. ख्रिस्ती धर्म माना आणि किंवा मग बायबलचं पठण करू करा वगैरे असं बोलत असताना त्या कुटुंबानं सांगितलं की आम्हाला ते आम्ही मान्य नाही आणि हे तुम्ही करू नका, असं दोन वेळा सांगूनसुद्धा ते आले परवा काल तीन वाजता त्यांच्या घरी. त्यामुळं तिथं पोली पब्लिक असं तो जनता पब्लिक जमा झालं आणि त्यानंतर ते पोलिसांना आणलं गेलं आणि त्यांच्यावरती उचित ही कारवाई केलेली आहे.
किती जणांवर या अ, गुन्हा दाखल झाले व त्यांची अ, नावं काय आहे?
तीन महिलावरती गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांची नावं रुथ संतोष कामटे, पूजा राजेश कलाल आणि चांदनी शिमॉन राठोड अशी आहेत.
कॅमेरामन भानुदास हिवराळेसह विकास चौधरी, Pimpri Chinchwad.